ऊस गळीत हंगाम जोरात सुरू झालाय. ऊसाची वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर बसवलेले नाहीत, त्यामुळे अपघातांची संख्या वाढत चालली आहे. रिफ्लेक्टर नसलेल्या वाहनांवर आणि रात्रीच्या वेळी दोन्ही हेडलाईटचा वापर न करणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी कारवाई करण्याची गरज आहे. ऊस तोडणीचा हंगाम सुरू झालाय. panhala तालुक्यातील आसुर्ले इथल्या दत्त दालमिया साखर कारखान्याकडे panhala तालुक्यासह बांबवडे, अथणी आणि शिरोळ तालुक्यातील काही गावांमधून ऊस येतोय. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर लावलेले नाहीत. अनेक वेळा ऊसाने भरलेली वाहनं भरधाव असतात. त्याशिवाय मोठ्या आवाजात गाणी लावली जातात. तर काही वेळा ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचा एका बाजूचा हेडलाईट सुरू असतो, तर दुसऱ्या बाजूचा हेडलाईट बंद असतो. अशा परिस्थितीत समोरून येणाऱ्या वाहनांना अंदाज येत नाही. रिफ्लेक्टर नसल्यानं पाठीमागून येणाऱ्या वाहन चालकांचा अंदाज चुकतो, त्यातून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस विभागानं ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना सक्तीनं रिफ्लेक्टर बसवावेत, तसंच रात्रीच्या वेळी दोन्ही हेडलाईटचा वापर करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी होतीये.